राज्यामध्ये नाही तर देशामध्ये पुण्यश्लोक श्लोक अहिल्यादेवी होळकरांची तीनशे जयंती साजरी होत असताना मी मंत्री महोदयांना विनंती करतो की राज्यातल्या प्रत्येक तालुक्याच्या आणि जिल्ह्याच्या ठिकाणी ज्या महिला उत्तम प्रशासक होत्या ज्यांनी मंदिरांचा उद्धार केला त्यांच्या स्मारक होण्यासाठी प्रत्येक तालुका आणि जिल्ह्याच्या ठिकाणी पूर्णाकृती अश्वारूढ पुतळा होण्यासाठी आपण त्या ठिकाणी तरतूद करणार का आणि जागा जागा उपलब्ध करून देणार का अध्यक्ष महोदय जिल्ह्याच्या ठिकाणी अहिल्यादेवी होळकरांचा पुतळा जर उभा करायचा असेल तर त्याला पालकमंत्री जिल्हा नियोजन मधन देखील तरतूद करू शकतात परंतु जिल्ह्याच्या ठिकाणी जागा उपलब्ध आहे की नाही याची पडताळणी केली जाईल आणि आपल्या मागणीवर योग्य तो निर्णय घेतला जाईल लक्षवेधी पाच दे पनोश्लोक देवी होळकर यांच्या तीनशेवी जयंतीनिमित्त पाटील साहेबांनी त्यांच्या भागातला एक महत्वाचा मुद्दा इथं मांडला अध्यक्ष महोदय पन्नोश्लोक देवी होळकरांचा जन्म हा माझ्या मतदारसंघामध्ये सोंडी या गावामध्ये झाला अध्यक्ष महोदय इथं फायनान्स मिनिस्टर साहेब सुद्धा आहेत या लक्षवेधीच्या माध्यमातून त्यांना विनंती करतो की दहा तारखेला सोमवारी ते बजेट मांडणार आहेत तीनशे वीस जयंती निमित्त चोंडीमध्ये एक मोठा कार्यक्रम हा सरकारच्या माध्यमातून घेण्यात यावा पंतप्रधान साहेबांना सुद्धा त्यासाठी बोलवण्यात यावं व तसंच सर्व पक्षाच्या आमदारांना तिथं बोलवण्यात यावं आणि एक चांगला कार्यक्रम होत असताना देवेंद्र फडणवीस साहेबांना सुद्धा मुख्यमंत्री साहेबांना काही महिन्यांपूर्वी एक मी पत्र दिलं होतं की एक जीवनसृष्टी तिथं पुनश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या जीवनावर तिथं व्हावी म्युझियम तिथं काम चालू आहे त्याचा विस्तार तिथं व्हावा व मोठ्या प्रमाणात विकास निधी तिथं देण्यात यावं अशी विनंती तिथं केली तसा प्रस्ताव अध्यक्ष महोदय सरकारकडे सुद्धा आलाय तो बजेटमध्ये घेण्यात यावा अशी विनंती तिथं करतो व तसंच धर्मरक्षक अहिल्यादेवी होळकर असा एक पिक्चर लेखक दिग्दर्शक सुशांत सोनवले यांनी केलेला आहे तो मी बघितलेला नाही पण अनेक लोकांनी त्यासाठी मदत केली तो पिक्चर सुद्धा हा सरकारच्या माध्यमातून लोकांसाठी फ्री करण्यात यावा व त्यांचं जे कार्य टॅक्स फ्री करण्यात यावं त्यांचं कार्य हे खूप मोठं होतं ते कार्य लोकांपर्यंत जाण्यासाठी तो प्रयत्न करावा त्यामुळे हे दोन जे प्रस्ताव हे चोंडी या गावाचे आलेले आहेत ते थोडंसे तुम्ही मान्य करावे तसंच शिंदे साहेबांनी उपमुख्यमंत्री साहेबांनी याच्या आधी धार्मिक पर्यटनासाठी एक स्कीम काढली होती ती कदाचित आत्ता बंद आहे असं वाटतं पण आपण प्रधानमंत्री साहेबांच्या मतदारसंघामध्ये सुद्धा जर गेलात तर तिथं सुद्धा पुन्यश्लोक अहिल्यादेवी ओळकरांनी वाडा बांधलेला आहे पंढरपूरला बांधलेला आहे पुष्करला बांधलेला आहेत हे सर्व वाडे हे राज्य सरकारने घेण्यात यावे त्याच्यात जी डागदुजी ती करण्यात यावी व गरिबाला आणि सामान्य लोक जे महाराष्ट्रातून त्या त्या भागामध्ये जातात महाराष्ट्राच्या बाहेर जा सुद्धा तर तिथं त्यांची राहण्याची व्यवस्था व्हावी यासाठी एक वेगळं नियोजन आणि आर्थिक धोरण हे सरकारच्या माध्यमातून व्हावं अशी विनंती सरकारला या ठिकाणी मी करतो अध्यक्ष महोदय सन्माननीय उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजितदादा स्वतः सभागृहामध्ये आहेत त्यांनी हे सगळे मुद्दे ऐकलेले आहेत त्याच्यामुळे ते योग्य वेळी योग्य कारवाई नक्की करतील उचित कारवाई करतील याची आम्हाला खात्री आहे